नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि कुर्डवाडीतली ताजी मोठी अपडेट आता आपल्या हाती येत आहे. कुर्डवाडी नगरपालिका निवडणुकीचा थेट रणसंग्राम. सध्या शहरात मतदानाचा उत्साह शिगेला पोहोचलेला आहे. Live Maharashtra Zone न्यूजला मिळालेल्या ताजी माहितीनुसार आज दुपारी ठीक 4 वाजेपर्यंत कुर्डवाडी शहरात सरासरी 51% इतक्या मतदानाची नोंद झाल्याची माहिती मिळत आहे. मतदारांनी आपला हक्क बजावण्यात मोठा उत्साह दाखवला आहे. सकाळपासूनच मतदारांच्या लांबच लांब रांगा मतदान केंद्रावर पाहायला मिळत होत्या. अनेक ठिकाणी महिला, तरुण आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं बाहेर पडले आणि त्यांनी लोकशाहीच्या या उत्सवात सहभाग घेतला. सुरुवातीला संथ असलेला मतदानाचा वेग दुपारनंतर वाढलेला स्पष्टपणे दिसत होता. सकाळी थंडीची, दुपारी उन्हाची पर्वा न करता कुर्डवाडीकर नागरिक आपला नगरसेवक तसेच नगराध्यक्ष निवडण्यासाठी उत्सुक असल्याचं देखील पाहायला मिळाले. पाहूयात काही दृश्य. Live Maharashtra Zone न्यूजसाठी सिद्धेश्वर कसबेसह मी रमेश शिरसट, कुर्डवाडी.